प्राचार्य आणि अभिमन्यू यांच्या भूतकाळात दडलेली तन्वी परत येणार का? Gauri वर प्राचार्यांनी केला हमला. Sony Marathiचे शो भेटशी तू पुन्हा नव्याने या शोची कहाणी खूपच इंटरेस्टिंग होत आहे. शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला आपल्याला मिळत आहे, तर येणारा एपिसोड सुद्धा धमाकेदार असणार आहे, ज्यात आपण बघणार आहोत की अभिमन्यू प्राचार्यांना समजवत आहे की आपली तन्वी गेली आहे, ती आता परत कधीच येणार नाही. हे मी स्वतःला समजावलंय, हे तू सुद्धा समजून घे आणि पुढे चल. तर दुसरीकडे बघायला भेटते की गौरी आहे जी कॉलेजात आहे आणि तिथे गौरी आणि प्राचार्यांची होते गाठभेट. Gauriला बघून प्राचार्य तिच्यावर हमला करतात आणि म्हणतात माझी तन्वी परत आली आहे. तिला कवटाळून घेण्याचा प्रयत्न करतात. हा सगळा गोंधळ ऐकून अभिमन्यू सुद्धा तिथे पोहोचतो आणि तोही गौरी आणि प्राचार्यांना सोबत बघतो. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की गौरीशी नेमकं काय आहे भूतकाळाचं तन्वी या नावाशी जोडलेलं नातं, प्राचार्य आणि अभिमन्यू या सगळ्याला कसे सामोरे जाणार बघणं असणार आहे खूप महत्त्वाचं. गौरी सध्या खूप घाबरलेली दिसत आहे. आता बघणं महत्त्वाचं असणार आहे की गौरीचं काय असणार आहे पुढचं पाऊल. येणाऱ्या एपिसोडसाठी तुम्ही किती एक्सायटेड आहात कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडींसाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.